नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्यावरील 10 ओळी माहिती सांगणार आहे. माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. लोकमान्य टिळक एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती. लोकमान्य टिळक छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असे. टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतातील लोकांमध्ये रुजवली आणि पुढे इंग्रजांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून संबोधले. त्यांनी इंग्रज शासनाविरुद्ध बंड पुकारले, ज्यामुळे इंग्रजांनी त्यांना 6 वर्षासाठी शिक्षा सुनावली. मंडालाच्या तुरुंगात 6 वर्षाची शिक्षा भोगत असताना लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. देशात व समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. देशातील लोकांना एकत्र आणून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यासाठी टिळकांनी गणेश उत्सव व शिवजयंती साजरी करण्यास सुरुवात केली. बाळ गंगाधर टिळक यांना आधुनिक भारत व आशिया राष्ट्रवादाचे शिल्पकार म्हणूनही ओळखले जाते. भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणारे हे महान व्यक्तिमत्व माननीय लोकमान्य टिळक यांचे 1 ऑगस्ट 1920 रोजी आजारपणामुळे निधन झाले. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात टिळकांबद्दल माहिती सांगितली आहे. तुम्हाला शाळेमध्ये, कॉलेजमध्ये भाषणासाठी ही सुंदर अशी माहिती उपयोगी पडेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. धन्यवाद.